तर मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते, कला आणि सरोज आता गौरी गणपतीच्या स्पर्धेतील शेवटच्या टप्प्यात असतात. तेव्हा आता कलावरती एक नवीन संकट येतं की तिच्या बॅगमध्ये जे दिवे असतात, पणत्या असतात, त्या सर्व काही तुटलेले असतात आणि थोड्याच वेळामध्ये आता रिझल्ट अनाऊन्स होणार असतो. तेव्हा कलावरती खूप मोठं संकट आता नैनाने आणलेलं असतं. कला म्हणते, अरे चांदेकर, यामध्ये दिवे पूर्णपणे जे आहेत ते फुटलेले आहेत. आता कलाला काहीच कळत नाही नेमकं करावं काय. सगळं काही जे आहे ते खूप हे होत असतं. आणि मित्रांनो, आता काय करायचं एवढ्या एंड मोमेंटला? आता नैना कलाकडे पाहून हसत असते, कारण तिनेच हे सगळं केलेलं असतं, सर्व दिवे हे केलेले असते. आता कलाला खूप आशेने चांदेकरकडे पाहते. चांदेकर धावत पळत जातो आणि चांदेकर आता कसं वाचवणार आहे हॉलमध्ये? तर गंगा गौरीचे सर्व स्पर्धक आता शेवटच्या टप्प्यात असतात. थोड्याच वेळात रिझल्ट आता सुद्धा डिक्लेअर होणार असतो आणि सगळेजण आतुरतेने पाहत असतात विनर कोण आहे. आणि या मित्रांनो, या स्पर्धेचा विनर देखील अनाऊन्स झालेला असतो. त्यामुळे आता कोण विनर असणार आहे याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. तर तुम्हाला काय वाटतं की कोण विनर असेल हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.